एक आठ दहा नावं अशी आहेत की ज्या नावांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण, त्या त्या भागातलं राजकारण फिरत असतं. अप्पी पाटलांचंही त्या आठ दहा नावांमधलं नाव आहे की ते कोणाच्या बरोबर आहेत यावर त्या भागातलं राजकारण ठरतं. त्यामुळे चंदगड विधानसभा, चंदगड विधानसभेचा असणारा गडहिंग्लज तालुक्याचा भाग ज्यात एकशे चोपन्न गावं येतात, या सगळ्यामध्ये व्यवसायाने मजबूत आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप चांगलं फॉलोईंग, खूप चांगली संख्या, पंचायत समितीचं राजकारण असू दे, जिल्हा परिषद राजकारण असू दे किंवा गडहिंग्लजच्या नगरपालिकेचं राजकारण असू दे, अप्पी पाटील बरोबर आहेत अशांची एकदम ताकद वाढते. त्यांनी बरोबरीने मेसरीच्या सरपंच महोदयांनाही बरोबर आणलं आहे, त्याही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. मेसरीच्या सरपंच महोदया, अप्पी पाटलांचे चिरंजीव, या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. आणि अतिशय अप्पीचं माहिती नाही पण मुलाच्या दृष्टीने अतिशय योग्य निर्णय त्यांनी घेतला. जर पुढचं काही वर्ष, म्हणजे काही वर्ष म्हणजे एक दोन नाही, पन्नास वर्ष, शंभर वर्ष नेतृत्व बदलत जरी गेलं, नेतृत्व बदललं गेलं म्हणजे वयोमानाने बदलतं. हा म्हणजे अटलजी होते, अटलजी गेले, त्याला अनेक वेळा वाटलं की आता भारतीय जनता काय व्हायचं, दिल्ली वाजपेयी गेले, मोदीजींनी अतिशय समर्थपणे पक्ष चालवला. असं सातत्याने कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे भवितव्य हे भारतीय जनता पार्टीलाच राहणार. जे अगदी फार वेळ भाषण करण्याची वेळ नाही, पत्रकार बंधू भगिनी बराच वेळ थांबले आहेत, थांबल्यात मला माहिती नव्हतं, नाही तर मी पटकन बाहेर आलो असतो. पण त्यांना वेळेत मोकळं करणं हे उपयोगी असतं. ते फार वेळ रेंगाळले तर मग काहीतरी नवीनच तोडमोड करून काहीतरी हाताशी लागतो, त्यामुळे वेळेत बाईट घेतलं की जायला बरं. तर जास्त वेळ बोलण्याचा विषय नाही, पण समजा शिवसेना पक्ष कोणाचा तर तो बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धवजींचा. मग मनसे कोणाची तर राजसाहेबांची, राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची तर शरद पवारांची, काँग्रेस कोणाचा तर गांधींचा, म्हणजे इंदिरा गांधी, राहुल गांधी, राजीव सॉरी राजीव गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी त्यांचा पक्ष. बाकी त्यांचं भारत माता की जय म्हणून मागे जायचं, बाकी त्यांनीच म्हणायचं. मुलायम सिंह यादवांची पार्टी मुलायम सिंह यादवांची, लालू यादवची लालू यादवची. एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे ती कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ती विचारावर आधारित आहे, ती चिन्हावर आधारित आहे, ती वर्षानुवर्ष चालणार आहे. आणि त्यामुळे अप्पी पाटलांनी बरोबर निर्णय केला की आपण तर अजून काही दिवस राजकारणात आहोत, त्यात ह्या एका अर्थाने प्रवाही प्रभावी राजकारणामध्ये आपण पक्षावर राहिलं पाहिजे. पण मुलाचं भवितव्य त्यांनी पाहिलं किंवा त्याला जर पुढचे किती वर्षाचा मला माहित नाही आणि जाहीरपणे विचारायचं नसतं, परंतु जर पंचवीस वर्षाचा असेल तर पुढची चाळीस वर्ष त्याच्या हाताचे राजकारणाचे आहे. योग्य निर्णय त्यांनी केला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या नाथा पाटलासहित सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना असं सांगेन की नव्याने आलेले त्यांचं त्यांचं कल्चर घेऊन येत असतं, त्यांचे त्यांचे सवयी घेऊन येत असतं, त्यांचे त्यांचे हट्ट घेऊन येत असतं. ते लक्षात घेऊन आपण जर वागलो तर आपल्यामध्ये ते सगळेजण मिक्स व्हायला वेळ लागत नाही. चपला बाहेर काढायच्या, हा रांगेत बसा बघू, म्हणजे ते आवाज चपला बाहेर काढायचे, रांगेत बसा म्हणून सांगितलं तर तुम्ही कशाला लगेच मला ये नाही जरा आता चपला बघू जात नाही. असं सगळेजण काम करू. नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद रांगेने निवडणुका लागलेल्या आहेत. जो जो पक्षामध्ये प्रवेश करेल त्याची फार मोठी काळी पार्श्वभूमी नाही आहे ना, असं बघून आपल्याला सगळ्यांना प्रवेश दिला पाहिजे, पार्टी मजबूत केली पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रवेश करणाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जगातल्या सगळ्या सगळ्यात मोठ्या पार्टीचा.